मित्रांनो, ममता यांनी अठ्ठावीस तारखेला स्टेटमेंट दिलं. त्या म्हणाले की जेव्हापासून बीजेपी सत्तेवर आली आहे तेव्हापासून या देशात सामान्य नागरिक सुरक्षित नाही, महिला सुरक्षित, उद्योगपती सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीयेत, कोणीही सुरक्षित नाही, असं वक्तव्य दिल्ली येथे तृण तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांनी दिले. त्या म्हणाल्या, भाजपाची सत्ता या देशामध्ये कोणीही सुरक्षित नाही. हे त्या यावेळी म्हणाल्या जेव्हा त्यांना कळलं की अजितदादा पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला, त्यानंतर त्यांनी हे स्टेटमेंट ममता बॅनर्जी म्हणाल्या की भाजपाची सत्ता आल्यापासून या देशामध्ये कोणीही नाहीये, सामान्य नागरिक, उद्योगपती सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाहीयेत. असेल की अपराध्यांना सत्तेत गरज असते. जे अपराधी असतात ना, सत्तेची जास्त गरज असते. असं का बरं मी म्हणतोय? कारण सांगतो उदाहरणार्थ, जेव्हा अपराध्यांना पोलीस चारी बाजूनी घेरतात तेव्हा कायदा हातात घेत असतात. पोलीस ठाण्यावर कब्जा करतात, पोलिसांवर हमला करतात, कायदा हातात घेतात. तसंच या बीजेपी केलेलं आहे की या देशातला बहुजन समाज जागृत, मायनॉरिटी, ज्या मराठा सगळे त्यांना खरे विचार समजलेले आहेत आणि म्हणून आता बहुजन समाज त्यांना वाटली आणि म्हणून या ब्राह्मणवाद्यांनी, मनुवाद्यांनी ईव्हीएम मशीनचा आधार घेतला आणि ईव्हीएम मशीनला ते चिटकून आहेत. ते याचमुळे त्यांना वाटतं की हा समाज S C, S T, O B C, minority, Jat, Gujar, Kunbi, Maratha, Shakya, Kushwaha, Patel, Gurjar जातीचे लोक जर एकत्र आले तर आपल्या ब्राह्मणांचं मनाचं काही खरं नाही, आपल्याला या देशातून कारण एवढी समाजामध्ये आलेली आहे. आणि म्हणूनच या मनुवाद्यांनी ब्राह्मण ईव्हीएम मशीनचा सर्रास वापर आणि बेकायदेशीररित्या सरकार बनवायला सुरुवात केली. दुसऱ्यांचे पक्ष फोडून, ईव्हीएम मशीनचा गैरवापर करून, मतदार याद्यांमध्ये घोळ करून, इलेक्टोरल बॉन्डचा गैरवापर करून, दंगली घडवून, गैरसमज पसरवून अर्थात संभ्रम निर्माण करून, साम दाम भेद नीती विषकन्या प्रयोग अशा लाखो करोडो हातखंडे वापरून या बीजेपीच्या मनुवाद्यांनी ब्राह्मणवाद्यांनी सत्ता हस्तगत केलेली आहे. सुनीता काळे, मनो मंगल. साथियो, तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी म्हणाल्या की जेव्हापासून भाजपाची आहे तेव्हापासून या देशात कोणीही सुरक्षित नाहीये. सामान्य नागरिक सुरक्षित नाहीयेत, नेते सुरक्षित नाहीयेत, उद्योगपती सुरक्षित नाहीयेत. आपण पाहिलं मणिपूर मणिपूरमध्ये महिलेची नग्नधिंड काढली आहे. हाथरसमध्ये मनीषा वाल्मिकीला मनीषा वाल्मिकीवर बलात्कार झाला, तिला जाळून टाकण्यात आलं, तिचा त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिलं नाही. सगळी मुलींवर बलात्कार होत आहेत, सत्ता भाजपाची आहे. शेतकऱ्यांना किडण्या विकाव्या लागत आहेत, सत्ता भाजपाची आहे. सरकारी शाळा बंद केल्या जात आहेत, सत्ता भाजपाची आहे. आणि या देशातलं जंगल जमीन मुठभर भांडवलदारांच्या घशात घातलं जात आहे, सत्ता आहे. यावरून सिद्ध होत आहे की हे भाजपचे मनुवादी ब्राह्मणवादी किती किती घाबरलेले आहेत.
काय पण बोलू नका. वेड्यासारखं. नीट बोलत असेल.
मध्ये
मी तुम्हाला.
ईव्हीएमचा वापर जरी दोन हजार करण्यात आला तरी पण याचा जास्त सर्रास गैरवापर हा दोन हजार झाला. यांनी साम दाम दंड भेद नीती विषकन्या प्रयोग धनबळ असे लाखो करोडो हातखंडे वापरून बेकायदेशीररित्या सरकार स्थापन केलं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं, दुसऱ्यांचे पक्ष फोडून ईव्हीएम मशीनमध्ये गडबडी, इलेक्टोरल बॉन्डचा गैरवापर, मतदार याद्या, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावून, अर्थात ओबीसी मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध बौद्ध, बौद्ध विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध बौद्ध, बौद्ध विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध मराठा, आदिवासी विरुद्ध मराठा, आदिवासी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध हिंदू अशा दंगली घडवून या भाजपच्या ब्राह्मणवादी मनुवादी नेत्यांनी बेकायदेशीररित्या सरकार स्थापन केलं. आणि म्हणून देशात काय राहिलेली नाही. अपराध्यांच्या हातात सत्ता आहे. न्याय कोणाकडे मागायचा? हे सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग करत आहेत.